Guys, welcome back to my channel. खूप दिवसाच्या नंतर आज आम्ही व्हिडिओ बनवत आहोत आणि आज पण स्पेशल डे आहे. आज आहे आमच्या शाहूचा बर्थडे. आमचा शाहू झालेला आहे पूर्ण एक वर्षाचा आणि कसे दिवस निघून जातात माहीत नाही पडत. आम्ही बसलो आहोत गार्डनमध्ये आणि तिकडे त्याचं डेकोरेशन होतं आहे बड्डेचं, त्याच्यामुळे आम्ही सगळेच इकडे येऊन बसलो आहे. तुम्हाला मी सगळ्यांना भेटवते. ही बघा माझी आई बसली आहे. आणि कसं वाटतंय तुला आज?
छान वाटायला.
तुझा नातू एक वर्षाचा झाला.
हो.
आणि गीता आलेली आहे बड्डेला. आत्तू तिच्या त्याची छोटी, ही वैष्णवी दीदी त्याची.
हाय करा.
हाय करा. ही अनया दीदी. कसं वाटतंय?
छान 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 बोल, छान छान असं कर, असं कर, छान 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 छान.
छान वाटतंय. घाबरते. तर बघा, हे सगळं डेकोरेशनचं सगळं आणून ठेवले, स्पीकर वगैरे. आणि इकडे डेकोरेशनची तयारी चालू झालेली आहे. श्याम आहे शाहूचे पप्पा आणि हा अभिषेक आहे आमचा फ्रेंड, तो हेल्प करतोय. आम्ही डेकोरेशन घरीच करतो सगळं. आणि इकडे मस्तपैकी डेकोरेशन झाल्यावरती तुम्हाला मी दाखवेल कसं होतं डेकोरेशन. आणि हे निशान जी आहेत, तुम्हाला माहीत आहे, प्रत्येक फंक्शनमध्ये आमच्या फॅमिली फ्रेंड भाऊ सगळंच आहे. आणि बघा आमचं हे गार्डन, आम्ही सोसायटीच्या गार्डनमध्येच बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. तर हे अशा प्रकारे आम्ही सगळं कवर केलं आहे.
करो ये करो करो ऐसे ऐसे करो, असं कर वैष्णवी.
दिनों से सुना है दिल का रौब ही कुछ नया है.
चप्पल ठेव इथं काढून.
Find the real, find the real me. So let's go, seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
Find the real, find the real me. So let's go.
Final आमचं हे डेकोरेशन आहे आणि आम्ही घरीच डेकोरेशन केलं आहे. शाहूच्या पप्पाने, ज्या बाबूचा आमच्या बर्थडे त्याच्या पप्पांनी घरीच बनवलं आहे हे सगळं. बलून वगैरे म्हणजे सगळं मशीनने आम्ही हे करून सगळं घरीच स्वतः हे डेकोरेशन केलं आहे. सिम्पल आणि सोबर. आणि सगळं कॅटरसचं पण पूर्ण करून ठेवलं आहे तयारी. आणि हा दादू आलेला आहे, तुम्हाला माहीत आहे, नेहमी आमच्याकडे येतो, शिलाचा मुलगा. आणि ही आहे वैष्णवी. आणि मी दाखवते तुम्हाला मी काय घातलंय. हे आहे माझा ड्रेस, सिम्पल सोबर. आणि आता सगळे येतील गेस्ट, आम्ही मस्त एन्जॉय करत आहोत बर्थडे. तुम्ही कसा सेलिब्रेशन करता बर्थडे? छोटासा बर्थडे आहे आमचा, एवढा हायफाय बर्थडे नाही आहे, पण छोट्याशाच बर्थडेमध्ये खूप आनंद असतो असं मला वाटतं. आणि खूप आम्ही हॅपी आहोत, right? Clap. Happy birthday Shahu. मोठा झाल्यावर तू बघा आत्तूचा हा video.
Is a feeling, 'cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
हाँ जा, थोड़ा और जा पीछे.
वरती वरती.
हाँ, स्टॉप कर दे. कब आने वाले हैं?
हाँ, भूल गए इतनी जल्दी आप.
अच्छा अच्छा, मतलब आप आने नहीं वाले थे ऐसा था.
सब भाई वोट दीजिए, दोनों सिटी से उठ रहे हैं इलेक्शन में, वोट दीजिए. किधर है बाकी लोग? किधर है
भूपेंद्र, भूपेंद्र ग्रुप में तो डाल दिया मैंने मैसेज.
बाकी? पलटन किधर है
कौन बाकी?
आप लोग के?
अरे तर बघा, इकडे सगळे जमलेले आहेत, फॅमिली, फ्रेंड सगळे आणि आता केक कापायची तयारी करणार आहोत. खरंच सगळे आलेत, त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे. आणि हे माझ्या बिल्डिंगचं गार्डनच आहे. आम्ही हॉल वगैरे नाही केला, पण इकडे एवढं सुंदर वाटत होतं. गार्डनमध्येच आम्ही आमच्या हातानेच, म्हणजे माझ्या भावाने स्वतःच डेकोरेशन केलं. बाकीचं आलेले मंडपवाले, त्यांनी मंडप केला, पण जे हाताने माझ्या भावाने डेकोरेशन केलं त्याच्यामध्ये आम्हाला आनंद होता. आणि इकडे सगळे चायनीजचं आयटम तयार झालेले आहेत. आम्ही चायनीज ठेवलं होतं जेवणामध्ये आणि खरंच खूप चायनीज टेस्टी होतं. आणि सगळे बघा, मस्त मुलं पण एन्जॉय करत आहेत आणि केक वगैरे कापणार आता लवकरच. शाहू पण वैतागलेला, कारण लहान मुलं खूप कंटाळतात आणि खूप रडत पण होता. खूप पण मज्जा आली. आता बघा, केक कापायची तयारी करत आहे आरती. इकडे आई आता आरती करत आहे.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
ये मेरे चैनल के लिए गाइस, सॉरी, हमारे चैनल के लिए है.
इंडियन खाना तो बाजू में, चाइनीज बाजू में, चाइनीज इधर है, इंडियन बाजू में.
पुष्पा, इकडे नॉनव्हेज.
तर गाईज, अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं. छोटंसं सेलिब्रेशन होतं आणि कॅटरस वगैरे सगळ्यांना आवडलं. चायनीज आम्ही मागवलं होतं, म्हणजे कॅटरसच होतं चायनीज आणि सगळ्यांना चायनीज खूप आवडलं आणि असाच आनंद आम्ही खूप खूप सगळ्यांनी मिळून अ, साजरा केलेला आहे. आम्ही सगळे हॅपी आहोत. सगळे जेवण पण खाऊन खूप खुश झाले. तो आप लोगों को कैसे लगा पार्टी, खाना?
एक नंबर.
तो शाहू के लिए happy birthday Shahu. Bye bye.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show.